आणि आता विशाल पाटलांसंदर्भातली बातमी आहे भाजपचं राजकारण घाणेरडं असल्याची टीका खासदार विशाल पाटलांनी केली आहे लोकसभेमध्ये मुद्दाच मांडू दिला जात नाही असा आरोप विशाल पाटलांनी भाजपवर केलाय तर दोन तृतीयांश काँग्रेसची विचारांचं सरकार येणार असल्याचं सुद्धा विशाल पाटील यावेळी म्हणाले भाजपचे लोकांचं राजकारण तू घाणे आम्हाला तुमचे मुद्दे मांडत असताना तुम्हाला लक्षात आलं असेल माझा आहे तिथो ओरडल्याशिवाय मुद्दाच मांडू देत नाही पण तुमचा विषय मांडण्यासाठी तुमचे काम करण्यासाठी रोज पीठाच्या गोरणा करून आवाज वाचवा लागला तरी वाचवू पण तुमची आवाज पाहून आम्ही त्या ठिकाणी दिल्ली लोकसभेला झालेला जर आकडेवारी बघितली तर दोन तृतींश बहुमताने दो येणार सरकार हे काँग्रेस विचाराचं सरकार महाराष्ट्रात येणार आहे आणि माझं हात पडकड केले पाहिजे विश्वित कदम साहेबांचे हात पडकड केले पाहिजे त्यासाठी ह्या जत विधान मतदारसंघात पुन्हा एकदा कर्तृत्वान विक्रम दादांना तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलं पाहिजे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका